नमस्कार मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे, ज्याच्यामध्ये RTE 25% प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज नेमके कधी सुरू होणार आहेत याच्याविषयी एक व्हिडिओ आहे. खूप दिवस झालं याविषयी प्रतीक्षा होती. शाळेचं रजिस्ट्रेशन सुरू होतं, नेमकं प्रक्रिया कुठपर्यंत आलेली आहे आणि ऑनलाईन अर्ज केव्हा करता येणार आहेत याविषयी व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यातील RTE 25% प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून राज्यातील 72,284 शाळांची नोंदणी पूर्ण झाली आहे. खाजगी शाळांमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि वंचित घटकातील बालकांच्या 25% प्रवेश प्रक्रियेची प्रतीक्षा सर्व पालकांना असून RTE 25% प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज कधी सुरू होणार असा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. RTE 25% प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज कधी सुरू होणार? बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 12(1)(c) नुसार शाळांमधील प्रवेश स्तरावर 25% जागा वंचित व दुर्बल घटकातील मुला-मुलींसाठी राखीव ठेवण्याची तरतूद आहे. अधिसूचना दिनांक 9 फेब्रुवारी 2024 नुसार सुधारित नियम नमूद केलेले आहेत. त्यानुसार यंदा खाजगी विना अनुदानित शाळेच्या 1 किलोमीटर परिसरात जर शासकीय किंवा अनुदानित शाळा असल्यास त्या शाळेत आता RTE 25% प्रवेश मिळणार नाही. या बदललेल्या नियमामुळे राज्यातील सर्व शाळांची नोंदणी नव्याने करण्यात येत आहे. त्यामुळे राज्यस्तरावरून सर्व शाळांची नोंदणी करण्यासाठी दिनांक 22 मार्च 2024 पर्यंत वाढीव मुदत देण्यात आली आहे. आतापर्यंत राज्यातील जवळपास 72,284 शाळांची नोंदणी पूर्ण झाली असून या शाळेत 9,25,306 प्रवेश क्षमता असल्याचे सध्याचे आकडेवारीनुसार दिसून येत आहे. मात्र शाळांची 100% नोंदणी संपल्यानंतर दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजीच्या नवीन अधिसूचनेत केलेल्या नियमानुसार या शाळांचे मॅपिंग करण्यात येईल आणि त्यानंतर राज्यातील शाळांची जिल्हानिहाय संख्या आणि RTE 25% म्हणजेच RTE vacancy रिक्त जागा निश्चित करण्यात येईल. त्यानंतर प्रत्यक्ष पालकांना ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. RTE प्रवेश 25% प्रवेश प्रक्रियेचे टप्पे बघा कोणते कोणते आहेत. RTE admission 2024-25 प्रक्रिया साधारणपणे वेगवेगळ्या टप्प्यामध्ये पार पडत असते. त्यामध्ये पहिल्या टप्प्यात वरील व्यवस्थापनाच्या पात्र शाळांचे रजिस्ट्रेशन सुरू करण्यात आले आहे. RTE प्रवेश प्रक्रियेचे टप्पे खालीलप्रमाणे. RTE प्रवेशासाठी शाळांची नोंदणी, जी की सध्या पूर्ण झालेली आहे. विद्यार्थी नोंदणी, RTE new registration, नंतर ऑनलाईन अर्ज, RTE online application, विद्यार्थ्याची माहिती भरणे म्हणजे चाइल्ड इन्फॉर्मेशन, ऑनलाईन अर्ज भरणे म्हणजेच RTE online application करायचं आहे. RTE शाळा निवड, तुम्हाला शाळा सिलेक्ट करायच्यात, कोणत्या शाळा भरायच्यात त्या, भरलेल्या अर्जाची स्थिती, समरी म्हणजेच ॲप्लिकेशन डिटेल्स, म्हणजे तुम्हाला जे अर्ज भरलेला आहे त्याची तुम्हाला जी काही सद्यस्थिती काय आहे ते तुम्हाला लक्षात येणार आहे. आणि लॉटरी पद्धतीने निवड. प्रवेश ज्यावेळेस तुमची निवड होईल त्यावेळेस तुम्हाला प्रवेशपत्र मिळणार आहे. त्यानंतर कागदपत्र तपासणी होईल, RTE प्रवेश निश्चित होईल. पहिल्या टप्प्यातील शाळांचे रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर म्हणजे सध्या दिलेल्या नियोजित तारखेनुसार दिनांक 22 मार्चपर्यंत शाळांची नोंदणी करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील टप्पा म्हणजेच प्रत्यक्ष विद्यार्थी नोंदणी, म्हणजेच पालकांना RTEसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. म्हणजे जी पहिली 20 तारीख दिली होती ती आता 22 तारीख दिलेली आहे, ज्याच्यामध्ये शाळेला आपलं जे काय आहे ते इन्फॉर्मेशन सगळी नोंदणी करून घ्यायची आहे. तर आशा करतो की आपल्याला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर आपण हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्याचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. आणि जर हा व्हिडिओ आपण फेसबुकवर पाहत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा. असेच व्हिडिओ घेऊन आपण भविष्यात नक्की भेटू. तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.